आज आपण या व्हिडिओमध्ये सुंदर आणि सोपा निबंध पाहणार आहोत, Maza Bharat Desh Mahan. माझा भारत देश खूप महान आहे. हा देश जगभर प्रसिद्ध आहे. येथे विविध भाषा, धर्म आणि संस्कृती असलेले लोक राहतात, तरीही सर्वजण प्रेमाने आणि एकतेने राहतात. हेच भारताचे वैशिष्ट्य आहे. भारताला प्राचीन इतिहास आहे. अनेक संत, महात्मे आणि वीरांनी देशासाठी बलिदान दिले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी यासारख्या नेत्यांनी स्वातंत्र्यासाठी मोठे काम केले. त्यांचे जीवन आपल्याला प्रेरणा देते. भारताची निसर्गसंपदा सुंदर आहे. हिमालय, नद्या, समुद्र आणि जंगल यामुळे भारत अजूनच आकर्षक दिसतो. ताजमहल, अजिंठा, एलोरा लेणी, किल्ले आणि मंदिरे देशाचा अभिमान आहेत. भारत शिक्षण, विज्ञान, खेळ आणि कला या क्षेत्रात पुढे जात आहे. खेळाडू ऑलिम्पिकमध्ये यश मिळवतात व शास्त्रज्ञ नवनवीन शोध लावतात आणि चित्रपट, संगीत जगभर पोहोचते. येथील लोक एकमेकांना मदत करतात. सण उत्साहाने साजरे होतात. दिवाळी, होळी, ईद, ख्रिसमस असे सण एकतेचे प्रतीक आहे. तिरंगा उंच फडकतो, आमच्या छातीचा अभिमान आहे. भारत मातेच्या सेवेत जगणे हाच आमचा मान आहे. हिमालयाच्या शिखरावर जशी थंड वारे वाहतात, तशी भारताची कीर्ती सर्व जगभर गाजते. माझ्या भारत देशाची महानता म्हणजे एकता, प्रेम आणि सेवा यांचा सुंदर संगम आहे. आपण सर्वांनी देशासाठी चांगले काम करावे आणि त्याचा अभिमान वाढवावा. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.